नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. निसर्ग सोबती ग्रुपच्या माध्यमातून गेली 15 वर्षाहून अधिक वर्ष फलटण तालुक्यातील तातवडा असेल, मोहोळ असेल आदी भागांमध्ये वृक्ष लागवड वृद्धिंगत केलेल्या आणि वृक्षमित्र म्हणून काम करत असलेल्या निसर्ग सोबती ग्रुपच्या ॲडव्होकेट रोहिणी भंडलकर यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. त्यांचा एक ग्रुप आहे निसर्ग सोबती आणि याच्या माध्यमातून त्यांनी वृक्ष लागवडीची चळवळ हाती घेतलेली आहे. अतिशय स्तुत्य असा त्यांचा उपक्रम आहे. आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
निसर्ग सोबती ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही तातवडा असेल, मोहोळ असेल आदी परिसरामध्ये तुम्ही वृक्ष लागवडीची चळवळ सुरू केली आहे. या तुमच्या ग्रुपमध्ये किती लोक आहेत साधारण?
एक साधारण 70 ते 72 लोक आहेत आणि सगळ्या एजच्या आहेत. म्हणजे असं नाही की मुलांनीच फक्त हे काम केलं पाहिजे, तर एकदम तरुणांपासून ते 50-55 वयापर्यंतची लोक आहेत या ग्रुपला.
निसर्ग सोबती या ग्रुपमध्ये 60 ते 70 लोक आहेत. आपण या ठिकाणी काही प्रतिनिधी आहेत, त्यांच्या आधी ओळख करून घेऊया. सर, तुमचं नाव?
नमस्ते, मी अमित अजित कुमार मोरे, प्राध्यापक म्हणून काम करतो. या ग्रुपसोबत साधारणतः 5 ते 7 वर्ष झालं जोडलेलं आहे आणि विविध उपक्रमांमध्ये महाविद्यालयाच्या तसेच आमच्या ग्रुप मेंबरचा सर्वांचा सहभाग असतो.
आपलं नाव सांगा.
माझं नाव आकाश आडके. मी 2 ते 3 वर्ष झाले या ग्रुपमध्ये काम करतो निसर्ग सोबतीमध्ये.
गाव तुमचं सांगा.
गाव गुणवरे, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
ठीक आहे, थांबा. मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्योती मुजुमदार. मी 2 वर्ष झाले या ग्रुपबरोबर काम करते आणि या ग्रुपतर्फे आज वटपौर्णिमेनिमित्त मला एक संदेश द्यायचा आहे की बरेच लोक वृक्षारोपण करतात काहीही निमित्ताने, पण नुसतं वृक्षारोपण करणं हे महत्त्वाचं नाही आहे, त्याचं संगोपनही तितकंच झालं पाहिजे, हे मला त्यांना सुचवायचं आहे.
तुमचं नाव सांगा मॅडम.
नमस्ते, माझं नाव ॲडव्होकेट वंदना शामराव सूळ.
गाव?
मी माळशिरस.
आणि कधीपासून रोहिणी मॅडम
मी या ग्रुपसोबत म्हणजे इकडे फलटणला ॲडमिशन घेतल्यानंतर लॉला तेव्हापासून, म्हणजे 4 वर्ष झाले मी इथे काम करते या ग्रुपमध्ये.
निसर्ग सोबती ग्रुपच्या माध्यमातून रोहिणी भंडलकर यांनी काम सुरू केलं आहे. 15 वर्षापूर्वी काम सुरू केलं आहे. आज त्यांचा ग्रुप 70 मुलं असतील, महिला असतील, पुरुष असतील यांचा झालेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही चळवळ सुरू आहे. नेमकं मॅडम, पहिली सुरुवात कधी केली?
पहिली सुरुवात ज्यावेळेस मी 10 वर्षाची होती त्यावेळेस मी माझ्या दारात माझ्या पप्पांनी झाड लावलेलं होतं आणि एक कांडी फक्त लावलेली होती आणि ती मी 8 दिवसांनी बघितली, उपटून बघितली की काय झालंय, त्याला पान का येत नाहीये. पण ते उपटल्यानंतर पप्पांनी एकच धपाटा असा जोरात मारला की त्यावेळेस कळालं की झाडाला किती जपायचं असतं. आणि तेव्हापासून मी झाडाविषयी मला सेन्सिटिव्हिटी निर्माण झाली आणि एक निसर्गाशी पहिल्यापासूनच जोडलेली आणि घरात ते वातावरण तसं, म्हणजे घर पण असं होतं की चहूबाजूला फक्त झाडं, घर असं दिसतच नव्हतं. त्याच्यात तेव्हापासून पहिली सुरुवात तिथूनच माझ्या घरापासून.
चारी बाजूला झाड आहेत तुमच्या घराच्या. कुठून तुमचा प्रवास सुरू झाला नेमका? गाव कुठलं तुमचं आणि
गाव माझं मोळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आणि फलटणला अपडाऊन करत असल्यामुळं मला तातवड्यामध्ये झाडं लावावी असं त्यावेळेपासून वाटत होतं. तोच प्रवास माझा.
तिकडे जाऊया आपण नंतर, त्या अगोदर सांगा तुमचं शिक्षण आणि सध्या काय करताय?
माझं शिक्षण LLB LLM आहे आणि सध्या मी आपल्या फलटण कोर्टात प्रॅक्टिस करत आहे आणि तसेच CHB lecturer म्हणून लॉ कॉलेज फलटण येथे आत्ता कार्यरत आहे.
कधी कुठं कुठं तुम्ही आता ही वृक्ष चळवळ सुरुवात केली? सुरुवातीला कुठं वृक्षारोपण केलं मग?
सुरुवातीला मोळमध्येच केलं आणि मोळनंतर मग जे ग्रुपमध्ये जेवढे मेंबर्स आहेत, वेगवेगळ्या गावाचे आहेत, तर त्या त्या ठिकाणी म्हणजे पिराचीवाडी असेल, तातवडा आहे, मानेवाडी आहे, गुणवरे आहे, अशा विविध ठिकाणी केलेले आणि आज फलटण वन विभाग.
या ग्रुपमध्ये तुमच्या काही सर्पमित्रही आहेत?
हो, सर्पमित्र पण आहेत आणि त्यांचं आवर्जून नाव घ्यावं असं वाटतं की दत्ता जाधव, महेश भंडलकर, मयूर भंडलकर हे आमचे सर्पमित्र आहेत आणि त्यांनी अनेक सापांना जीवदान दिलं आहे. तसेच आकाश आडके.
काय सांगाल नेमकं आता सध्या जुलै महिना, जून संपत आलाय, जुलै सुरू होतोय, वृक्ष लागवड होते, लोकांसाठी काय सल्ला द्याल?
लोकांसाठी एकच सल्ला देईन की फक्त जर एकाच व्यक्तीला असं वाटतं की मला झाडं लावली पाहिजेत, पण एकटी व्यक्ती तेवढं करू शकत नाही, तर त्यांनी वेगवेगळे ग्रुपला जॉईन होणं किंवा अशा खूप संस्था आहेत, ग्रुप आहेत मुलांचे, त्या त्या ग्रुपला जॉईन होऊन ती कामं केली पाहिजेत. आता एक दोन दिवसापूर्वीच वारुगडला शिक्षकांचा समूह होता, तर त्यांनी तिथं लावलं. मला कळालं की मी लगेच त्यांच्या ग्रुपला जॉईन झाले आणि तिथं आम्ही त्या दिवशीसुद्धा 200 झाडं लावली. आणि आता जून जुलै चालू होतं आहे, तर झाडं लावताना ह्या जून जुलैमध्येच लावा किंवा काही ठिकाणी बीट ओपन करा असं आव्हान करेन मी.
ही वृक्ष चळवळ तुम्ही चालवली असताना इतर काय उपक्रम आहेत तुमचा अजून?
इतर उपक्रम म्हणजे आम्ही अवेअरनेससाठी जास्त प्रयत्न, मग ते कॉलेजच्या माध्यमातून असेल. मी कॉलेजला लेक्चरर असल्यामुळं कॉलेजचा जास्त सपोर्ट आहे. एन्व्हायरमेंटला विषय असल्यामुळं त्या मुलांना त्या विषयाची अजून ओढ निर्माण व्हावी, तसेच निसर्गाविषयी प्रेम निर्माण व्हावं, तसेच वृक्षांविषयी, प्राण्यांविषयी, म्हणून मी कॉलेजचे तसेच शाळांची मुलं एकत्र करणं, वन विभाग यांच्यामार्फत माझी चळवळ निर्माण चालू असते.
हे करत असताना तुम्ही रेस्क्यू टीममध्ये पण असता, प्राणी मित्र म्हणून पण तुम्ही काम पाहता?
हां, प्राणीमित्र म्हणून पण काम बघत असते. तसेच त्यांचं जे रेस्क्यू करतानाच्या काही गोष्टी त्यांनी काळजीपूर्वक हाताळलेलं असतं प्राण्यांना, ते बघायला आणि ते मला शिकायचं असतं. तसेच त्याच्याबरोबर वनवा कुठं लागला तर रात्रीचं पण गेलेले आहे मी, दिवसा पण वनवा विझवलेला आहे. ती जी वनवा विझवताना जे समोर चित्र पाहिलं होतं की सरपटणारा साप तिथंच मेलेला आहे, पक्ष्यांची घरटी जळलेली आहेत, पक्ष ससा आहे तिथंच स्तब्ध आहे. मग हे ज्यावेळेस चित्र समोर दिसलं त्यावेळेस अक्षरशः डोळ्यात असं पाणी आलं की अरे ह्यांचे पण संसार आहेत, ह्याच्यासाठी पण आपल्याला चळवळ केली पाहिजे. मग हे वनवनवा चळवळीसाठी पण वन विभागामार्फत आम्ही अवेअरनेसचा प्रयत्न करतो.
अनेक ग्रामीण भागांमधून लोक शिकारी करतात, त्यांच्यासाठी काय सांगाल?
हां, शिकारी करणाऱ्या लोकांसाठी एवढं सांगू इच्छिते की आपण आपला बेस म्हणजे निसर्ग आहे. असं नाही की तुम्ही फक्त सशाची शिकार करा किंवा रानडुक्करची शिकार जास्त प्रमाणात होते, तेच खाऊन तुमचं पूर्ण जीवन त्याच्यावर असं आहे असं नाही आहे. तर त्याच्यामध्ये निसर्गात आपल्याला बऱ्याच गोष्टी आहेत की आपलं त्याच्यावरती आपण आपला आहार अवलंबून आहे. तर तुम्ही शिकार करू नये आणि आपला संसार आहे तसे प्राण्यांचे संसार आहेत, तसं त्यांना प्रोटेक्शन मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी शिकार करू नये. आणि शिकारी करणारे जर माझ्या हातात सापडले तर मात्र मी सुट्टी देणार नाही.
कसं वाटतंय तुम्हाला निसर्ग सोबती ग्रुपमध्ये काम करताना?
निसर्ग सोबती ग्रुप बरोबर काम करताना खूप आनंद होतो. म्हणजे आपण एक निसर्गाकडून आपण नेहमी काही ना काही म्हणजे घेतच असतो, पण आपणही त्याचं काहीतरी देणं लागतो. तर आपण जास्त काही नाही करू शकत, पण आपण एवढं तर करू शकतो की त्याचं नीट संगोपन करायचं, त्याची नीट काळजी घेऊ शकतो, इतकं आपण करू शकतो. हे करण्या
एक पुढचा प्रश्न आहे, रोहिणी मॅडम बरोबर कसं काय जॉईन झाला?
रोहिणी मॅडम बरोबर जॉईन असं आम्ही आधीपासून ओळख नव्हती, पण आम्ही ताथवडा घाटात फिरायला म्हणून नेहमी जायचो आणि तिथे कळालं की इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम उपक्रम रोहिणी मॅडम राबवतात. मग त्यानिमित्ताने आम्ही त्यांच्याशी ओळख करून घेतली आणि त्यांच्या ग्रुपमध्ये सामील झालो.
काय नेमकं रोहिणी मॅडमच्या कामाबद्दल काय सांगाल?
नाही, म्हणजे रोहिणी मॅडमच्या कामाबद्दल खरं तर बोलायचं म्हणजे म्हणजे त्याला शब्दच नाही आहे. खरंच तो काम असं आहे की म्हणजे एक निस्वार्थीपणा, निस्वार्थीपणा काय म्हणतात, आणि एक अशी गोष्ट म्हणजे आता निसर्ग हा एकमेव एक असा हे आहे की निस्वार्थ काय आहे.
कसं काय त्यांच्या त्यांच्या या निसर्ग सोबती ग्रुपमध्ये कसं जॉईन झाला?
मी कॉलेजला आल्यानंतर ना, म्हणजे आवड आहे, पण आवड आपली आपण तिथंच ही करतो ना जिथे स्पेस आहे किंवा आपल्याला जिथे जागा मिळते. कॉलेजमध्ये फर्स्ट टाईम मॅडमची भेट झाली आणि त्याच्यानंतर ना जेव्हा आमचं म्हणजे लक्षात आलं, म्हणजे मॅमने एक दोन वेळास मला नेलं आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं की म्हणजे आवड आहे. आणि खरं तर त्यांनी मला नेणं यापेक्षा माझं कुठंतरी तिथे हे झालं की म्हणजे आपण निसर्गाचं काही देणं लागतो, जो निस्वार्थ निसर्ग आहे. आणि त्यामुळे
त्यांच्याबरोबर जॉईन झालो. सर, काय सांगाल नेमकं तुम्ही बी तुम्ही एक लॉ कॉलेजला तुम्ही एक प्राचार्य म्हणून काम करताय आणि वृक्ष चळवळीचं काम एक जोमाने करताय मॅडम बरोबर, काय सांगाल?
हो, आहे. हां, मॅडमनी अतिशय चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे आणि यामधून ताथोडा किंवा तेथील परिसरामधील विविध लोकांना, मुलांना जे मोबाईलच्या आहारी जात आहेत त्यांना त्यामधून बाहेर काढून थोडीशी निसर्गाशी त्यांची नाळ जोडवण्यामध्ये अतिशय मोठं योगदान मॅडमनी दिलेलं आहे. त्यांच्यात जनजागृती करून साधारणतः मी जेव्हा जेव्हा तिथं जातो तेव्हा 50-60 मुलं तिथं अगदी हुरूप घेऊन तिथं आलेले असतात आणि काम करतात, दिवसभर थांबतात. अतिशय मला वाटतं 3,500-4 हजारच्या पेक्षासुद्धा जास्त झाडं या ग्रुपने लावलेले आहेत. उत्साह फार मोठा असतो. जेव्हा कधी कुठल्याही ग्रुप मेंबरचा वाढदिवस असेल तर त्या दिवशीसुद्धा मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलं जातं. असे विविध उपक्रम आम्ही सर्व एकत्र येऊन राबवतो. त्यात आम्हाला वन विभागाचं विशेष सहकार्य असतं आणि त्यांनीसुद्धा मॅडमना अतिशय काही म्हणजे आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये त्याला इम्युनिटीज म्हणतात, काही अधिकार म्हणा थोडक्यात दिलेले आहेत. त्यामुळं मॅडम तिथं अतिशय ग्रुपला घेऊन मोठ्या प्रमाणात काम करतायत. वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात झालेले आहे आणि संवर्धन म्हणजे खऱ्या अर्थानं उन्हाळ्यात जेव्हा तो प्रश्न येतो की पाणी नाही, इथं फलटणसारख्या ठिकाणी प्यायला पाणी नाही, तातोड्या घाटात पाणी कुठून आणायचं, अशा परिस्थितीत वन विभागाच्या सहकार्यानं त्या झाडांचं संगोपन केलेलं आहे. माझ्या माहितीनुसार 5 वर्षात लावलेली जी झाडं आहेत, जे 5 वर्षापूर्वीचं झाड आहे ते आता बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे, परंतु गेल्या 2 वर्षात लावलेल्या झाडांची विशेष काळजी ही उन्हाळ्यामध्ये मॅडमनी ह्या ग्रुपच्या मार्फत घेतलेली आहे आणि त्याचा खरंच मलाही अभिमान वाटतो की मी त्या ग्रुपचा मेंबर आहे.
सर्पमित्र म्हणून तुम्ही काम पाहता, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आकाश अडके.
गाव सांगा तुमचं.
गाव गुणवरे.
आणि मोबाईल नंबर सांगा पहिल्यांदा.
860 560 7952 माझा नंबर आहे.
पुन्हा एकदा सांगा मोबाईल नंबर.
860 560 7952 माझा नंबर आहे. मी सर्पमित्र आहे. जर कोणाला काय सर्पमित्र आढळला वगैरे फलटण तालुक्यामध्ये तर कॉन्टॅक्ट करा. आणि मी आत्ता पोलीस भरती तयारी करतो. मी 21-22मध्ये मॅडमच्या ग्रुपला जॉईन झालो आणि माझं आणि मॅडमचं नातं असं बहीण भावाचं नातं आहे. आणि 2021मध्ये जेव्हा 5 जूनला मॅडम आम्हाला घेऊन गेल्या तातोडच्या घाटामध्ये, तेव्हा त्यांनी असं सांगितलं की इथं आपल्याला झाडं वृक्षारोपण करायचे. तर आम्ही स्वतःच्या हाताने खड्डे खांदून तिथं 5 जूनला झाड लावले. जवळजवळ 500 ते 700 झाडं आम्ही तिथं लावले 5 जूनला. आणि त्या दिवशी आम्ही झाडाच्या खाली केक कापून झाडाचा बड्डे साजरा केला आम्ही तिथं. आणि त्याच्यानंतर 22-23मध्ये जेव्हा उन्हाळा आत्ता गेल्या वर्षी कडक उन्हाळा पडला तेव्हा आम्ही तिथून स्वतःच्या हाताने पाणी भरून त्या झाडांना पाणी नेऊन घातले. त्याच्यामध्ये मी, मॅडम असतील, मॅडमचा भाऊ वंदना मॅडम असतील, अजून दत्तभाऊ वगैरे 2-3 जण जे आहेत, आम्ही 5-6 जणांनी आमच्या स्वतःच्या हाताने पाणी भरून त्या झाडांना पाणी घातलं. कारण स्वतःचा मुलगा आणि हे झाड हे तेव्हा समजतं जेव्हा त्याची गरज आपल्याला भासते. एक झाड जर तुटलं तर त्याची किंमत त्यालाच कळते ज्याने तोडले किंवा ज्याने सांभाळले. स्वतःच्या मुलासारखं जर ते आपण जपलं तर त्याची किंमत तेव्हा समजणार आहे. आणि
आपण एक दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. सर्प मित्र म्हणून तुम्ही काम पाहता, अनेकदा साप दिसला की त्याला मारायचं असं धोरण असतं, काय सांगाल त्यांच्यासाठी?
साप हा आपला निसर्गाचा एक अतिशय चांगल्या प्रकारचा भाग आहे. तो शेतकऱ्याला मित्र असं म्हणून ओळखला जातो. जर तुम्हाला तो कुठे दिसेल तर त्याला मारायचा प्रयत्न करू नका, कारण तुम्ही जर तुमच्या घराजवळ, तुमच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये जर कोण सर्पमित्र असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा की आमच्या घरामध्ये आम्हाला सर्प किंवा साप दिसला आहे, तुम्ही यांना रिस्क्यू करून, तुम्ही यांना पकडून रेस्क्यू करून टाका. फक्त त्याला मारू नका. जर तुम्ही त्याला मारलं तर त्याच्या जागेवर तिथे एक असं काहीतरी आहे की तो त्या जागेवर सोडतो आणि त्याच्यानंतर दुसरा साप त्या जागेवरती एंटर होतो. तुम्हाला असं वाटतं की मी याला मारले, आता इथं दुसरा साप येणार नाही, ते दुसरा साप येतो. त्यासाठी तुम्ही त्याला मारू नका. सर्पमित्रांना कळवा आणि त्याला तुम्ही तिथून रेस्क्यू करा.
धन्यवाद. तर गेली 15 वर्षाहून अधिक वर्ष वृक्ष चळवळी वृक्षमित्र म्हणून अजून एक प्रश्न मॅडम तुमच्यासाठी राहिला आहे. एक एक हे काम करत असताना कुठला पुरस्कार तुम्हाला मिळाला का?
हा, मला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार वनमित्र पुरस्कार म्हणून मिळाला आहे. आपल्या फलटण परिक्षेत्रात तसेच सातारा वन विभाग तिथं वनमित्र पुरस्कार मिळाला.
गेली 15 वर्षाहून अधिक वर्ष वृक्ष लागवडीच्या क्षेत्रामध्ये वृक्ष चळवळ वाढवण्याच्या दृष्टिकोनातून निसर्ग सोबती ग्रुपच्या माध्यमातून ज्यांनी निसर्ग सोबती ग्रुप तयार केला आणि आज त्याची संख्या 65-70वरती नेली आणि त्यांच्या माध्यमातून तातवडा असेल, मोळ असेल, पिराचीवाडी असेल आदी गावांमध्ये मोठ्या प्रमाणावरती वृक्षारोपण केलेलं आहे, जगवलेलं आहे. आणि त्यांनी स्पष्ट इशारा दिलेला आहे की जर कोणी वन्य प्राण्यांची शिकार जर केलेली निदर्शनास आलं तर त्याची गय केली जाणार नाही, असं इशारा दिलेला आहे. अशा ॲडव्होकेट रोहिणी भंडलकर मॅडम आपल्या समवेत होत्या आणि त्यांच्या निसर्ग सोबती ग्रुपचे सदस्य आपल्या समवेत होते. आमचे Namaste Phaltanचे संपादक काय म्हणताय?
मी निसर्ग सोबती ग्रुपमध्ये जॉईन झाले आणि मला खूप गर्व आहे की मी कुठेतरी अशा व्यक्तीला भेटले. म्हणजे मी सर्वात पहिलं तर रोहिणी मॅडमचे खूप खूप आभार मानते की त्यांनी मला त्यांच्या ग्रुपमध्ये सामील करून घेतलं आणि मला माझ्या आयुष्यात एक माझा छंद जोपासण्याची संधी दिली, त्यासाठी मी त्यांचा धन्यवाद करते. आणि इथे म्हणजे मला एक संदेश पण द्यायचा आहे की म्हणजे तुम्ही निसर्गासाठी काही करू नका. म्हणजे निसर्ग ऑलरेडी तो स्वतःपुरता आहे, तुम्ही निसर्गासाठी काही करू नका, फक्त निसर्गाला तुम्ही त्याला हानी पण पोहोचवू नका. म्हणजे जर तुम्ही झाड लावू शकत नाही तर झाड तोडू नका. अशा प्रकारे प्रत्येक म्हणजे जसं जर तुम्ही प्राण्यांना म्हणजे त्या तू जर तुम्ही झाडं नाही तोडली, जंगलं वाढली तर प्राणी तिकडेच राहतील ना, मानवी वसाहतीत येणार नाही. म्हणजे त्यांचं त्यांचं जीवन जसं तुम्ही तुमचं जीवन तुमची लाईफ जगताय तसं त्यांना त्यांचं लाईफ जगू द्या. म्हणजे आज हे जे सगळं काही झालंय ना, एक पर्यावरण संतुलन राखण्यासाठी, पर्यावरण आहे आपलं, निसर्ग हा पर्यावरणाचा सर्वात मोठा म्हणजे एक भाग आहे की ज्याच्यामध्ये वृक्ष थोडक्यात हे येते. तर मग मला असं म्हणायचं आहे की निसर्गासाठी तुम्ही जर काही करू शकत नसाल तर निसर्गाला हानी तरी पोहोचवू नका, एवढं मला.
त्याला हानी तरी पोहोचू.
निसर्गासाठी काही करता नाही आलं तर त्याची हानी करू नका, झाडं लावता नाही आली तर झाडं तोडू नका, असा संदेश या निसर्ग सोबती ग्रुपच्या सदस्यांनी दिलेला आहे. हा निसर्ग सोबती ग्रुपच्या संस्थापक ज्या ॲडव्होकेट रोहिणी भंडलकर मॅडम आणि त्यांचे ग्रुपचे सर्व सदस्य आपल्या समेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.